घाटकोपर होर्डींग बोर्ड दुर्घटनेचे लोखंडी होर्डींग पिलर गॅस कटरने कापण्यास सुरुवात करण्यात आली आहे. घाटकोपर होर्डींग बोर्ड दुर्घटनेत एकोणनव्वद लोक जखमी झाले असून यात चौदा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अद्याप देखील या होर्डिंग खाली कोण फसले आहे का याचे रेस्क्यू सध्या सुरू आहे. आज बुधवार दिनांक पंधरा मे रोजी रात्री एकच्या सुमारास होर्डिंगचे मोठे लोखंडी पिलर हे गॅस कटरच्या साहाय्याने कटिंग करण्यास आता सुरुवात करण्यात आली आहे.